जय श्री महाकाल. मी विद्यानंदगिरी एक हजार आठ श्री श्री. मी उल्हासनगर म्हारळगावमध्ये राहते आणि आज जो काय कार्यक्रम झालेला आहे ती मी सनातन धर्मासाठी चांगल्या कामासाठी एक माझं मंदिर आहे आणि आश्रम आहे, गौशाळा पण करणार आहे आणि ह्या किन्नर समाजासाठी, किन्नर आखाड्यासाठी मी पुढे होऊन प्रत्येक कामं करणार आहे. जय श्री महाकाल, नमो नारायण.
हिंदू सनातन धर्माच्या प्रचारासाठी, प्रसारासाठी आहे आणि आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याला पूर्ण विश्वास आहे की विद्यानंदगिरीजी महामंडलेश्वर या पदाचा आणि महंत मोहिनी नंदगिरीजी महंत पदाचा मान राखत हिंदू सनातन धर्माचा प्रचार प्रसार करतील. आज आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या आचार्य महामंडलेश्वर यांच्या नेतृत्वाखाली सोबतच विद्यानंदगिरी यांच्या गुरु नीताजी केने यांच्या नेतृत्वाखाली सोबत बबलूजी आणि त्यांच्या सर्व परिवाराने हा सुंदर असा पट्टाभिषेकाचा कार्यक्रम करून विद्यानंदगिरी यांना महामंडलेश्वर आणि मोहिनी नंदगिरी यांना महंत पदावर विराजित केलं आहे. त्यांनी हिंदू सनातन धर्माचं कार्य करावं असा सर्वस्वी आम्हास विश्वास आहे आणि यापुढेही त्यांच्याकडून हिंदू सनातन धर्मासाठी कार्य व्हावं यासाठी तुमच्या सर्वांच्याही सोबतीची गरज आहे. तर तुम्ही सर्वांनीही हिंदू सनातन धर्माच्या प्रचारासाठी आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर विद्यानंदगिरी आणि मोहिनी नंदगिरी यांना साथ द्यायची आहे. आज आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठीजी यांचा आशीर्वाद तर सोबत आहेच, सोबतच हवी आहे तुमच्या सर्वांची हिंदुत्वाची साथ. जय श्री महाकाल, हर हर महादेव. मी महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी नंदगिरी.
आणि आजपासून, या क्षणापासून आमची विकी गुरु धर्मची ध्वजा त्यांना दिली आहे, ते धर्माचं कार्य पुढं करणार. विद्यानंदगिरी आणि आपला आश्रम, गौशाला, सत्य सनातनचा प्रचार प्रसार आणि मंदिराचं सर्व काय हे बघणार आपल्या उल्हासनगर, कल्याण, विठ्ठलवाडी क्षेत्रात. नमो नारायण. पार्वती पते हर महादेव.
महाराष्ट्र शासनाकडे आपण वेगवेगळे किन्नर आखाडे आहेत महाराष्ट्रातून, तुमच्याकडे
वेगळं वेगळं किन्नर आखाडा नाही आहे.
एकच आहे. तुम्ही संघटित आहात, तुम्ही संघटित असलेल्या ठिकाणी उच्च पदावर आहात.
हां
महाराष्ट्र शासनाकडे जर मागणी करायची झाली तर सम- समस्त समाजासाठी तुम्ही काय मागणी कराल?
बघा, ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्ड चांगल्या रीतीने स्थापित केलंय महाराष्ट्र शासननी, देवेंद्र फडणवीसनी. आम्हाला सर्व शहरामध्ये कम्युनिटी सेंटर व्हायला पाहिजे, वन वन स्टॉप सेंटर असायला पाहिजे डॉक्युमेंटेशनसाठी, एज्युकेशन, शेल्टर या सर्व विषयावर सरकार काम करायला पाहिजे आणि ॲक्सेस टू क्वालिटी हेल्थ सर्व्हिसेससाठी पण सरकारला पाऊल उचलायला पाहिजे. आम्ही ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्ड जे ट्रान्सजेंडरांसाठी बनलेलं आहे त्यांना आवाहन करत आहोत की तुम्ही हे कार्य सरकारकडून आमच्यासाठी करून घ्यावे आणि आम्हाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याबरोबर विश्वास आहे. ते सनातनचा ध्वज घेऊन पुढं चाललेले आहेत. आमचा पूर्ण किन्नर आखाडा त्यांच्याबरोबर पाठिंबा आहे. बोला नमः पार्वती पते, हर हर महादेव.
एकंदरीत आपला किन्नर आखाडा जो आहे त्याचा इतिहास काय आणि कधी स्थापना झाली?
अरे बाबा, ये सब रहने दो अभी.